हरिदासाची घरी मज उपजवा जन्मांतरी, मनसी काही मागा हेची देगा पांडुरंगा. संता लोटांगणी जाता लाज नको म्हणी, मनसी काही मागा हेची देगा पांडुरंगा. तुका म्हणे अंगी शक्ती देई नाचिरंगी, मनसी काय मागा हिची देगा पांडुरंगा.
वा.
विठाला. हरिदासाचे घरी मज उपजवा जन्मांतरी, मनसे काही मागा हेची देगा पांडुरंगा. जय जय राधा रमण, जय जय नवल किशोर, जय गोपी चित चोर प्रभुजी, जय जय माखन चोर. राधा मेरी स्वामिनी, मैं राधे जी का दास, जन्म जन्म मैं दीजिए ये श्री वृंदावन को वास. नमो ज्ञान देवा, नमो ज्ञान राजा, नमो ज्ञान सिंधू सखा पूर्ण माझा. मतिमंद ते ज्ञान दाता दिनासी, नमस्कार साष्टांग ज्ञानेश्वरासी. आदो राम तपवनादि गमनम अथवा मृग कंचनम, वैदेही हरणं जटायु मरणं सुग्रीव संभाषणं वाली निरदनं समुद्रतरणं लंकापुरी दहनं पश्चात रावण कुंभकर्ण हरणं एतद्धि रामायणं एतद्धि रामायणं एतद्धि रामायणं. समचरण सरोजं सान्द्रनीलांबुताभं जगननीत पाणिमण्डनं मंडनाना तरुण तुलसीमाला कैंधरं कैंजनेशं सदैवलहासं विठ्ठलं चिन्तयामि. नमो विश्वरूप विष्णुमाय बाबा, नमो विश्वरूप विष्णुमाय बाबा. नमो सद्गुरु तुकया ज्ञानदीपा, नमो सद्गुरु सच्चिदानंद रूपा, नमो सद्गुरु भक्त कल्याण मूर्ती, नमो सद्गुरु भास्करा पूर्ण कीर्ती. विठ्ठला. हो, हरिदासाचे घरी मज उपजवा जन्मांतरी, मनसी काही मागा हेची देगा पांडुरंगा.
प्रस्तुत प्राप्त प्रसंगी कीर्तन रूपी सेवेकरिता निवडलेला अभंग महान भगवत भक्त वैराग्याचे महामेरू सुप्रसिद्ध साधू देहू निवासी श्रीमंत श्री जगद्गुरु तुकोबाराय या अभंगाच्या माध्यमातून ब्रह्मांड चालक जगत आधार जगत अधिष्ठान भक्तवाच्य कल्पतरू पंढरीश परमात्म्याकडे मागणी मागतात. विठ्ठल. जगद्गुरु तुकोबाराय म्हणतात, देवा मला जर तुला काही मागायचं असेल आणि तू जर देणार असेल ना तर मला एक दे. का? हरिदासाचे घरी, मला हरिदासाच्या घरी वारंवार जन्माला घाल. का देवा? मला हेच दे, याच्या व्यतिरिक्त काही नको. मनसी काही मागा हेच दे गा पांडुरंगा. तुकोबाराय, तुम्हाला एवढंच पाहिजे का आणखी काही पाहिजे? मी प्रसन्न आहे, मागून घ्या. त्यास तुकोबाराय परत म्हणतात, संता लोटांगणी जाता लाज नये म्हणे, मनसे काही मागा हेची देगा पांडुरंगा. तुकोबाराय, ज्यावेळेस संताच्या दर्शनाला करता जात असताना माझ्या मनामध्ये लाज भय शंका कुठल्याही प्रकारची उत्पन्न होऊ नको देऊ, ही एक मागणी ते देवा. तुकोबाराय एवढंच पाहिजे का आणखी काही पाहिजे? तुकोबाराय म्हणतात, परमार्थ करण्याकरता माझ्या अंगामध्ये शक्ती दे. का? कारण शरीराशिवाय परमार्थ केला जाणार नाही. म्हणून तुका म्हणे अंगी शक्ती देई नाचे रंगी, मनसी काही मागा हेच देगा पांडुरंगा. विठ्ठला. हा झाला अभंगाचा सरळ सरळ भावार्थ. उर्वरित अभंगाचं चिंतन करण्यापूर्वी अल्पसा पर्याय तो म्हणजे असा, अखिल कोटी ब्रह्मांड नायक अकारण करुणा वरुणा आणि रुक्मिणी प्राण संजीवन जगत आधार जगत अधिष्ठान भक्तवांचित कल्पतरू पंढरीश परमात्म्याच्या कृपेने विश्वमाऊली ज्ञानोबरायाच्या समाधी सोहळ्याच्या पर्व काळावर चालू असलेला अखंड हरिनाम सप्ताह आणि त्यामध्ये माझ्याकडे आलेली ही जागराची सेवा. विठ्ठल. जागराची सेवा म्हणजे बांधलेली सेवा आहे. बघा, वारकरी संप्रदायाचे काही अलेखिक नियम आहे, काही अलेखिक दंड आहे. पहिल्या दिवसाच्या कीर्तनकाराने काय करावं? नामपर अभंग घ्यावा. सातव्या दिवसाच्या कीर्तनकाराने काय करावं? देवाकडे मागणी करणारा अभंग घ्यावा. आणि काल्याच्या कीर्तनकाराने काय करावं? भगवान परमात्म्याच्या लीला वर्णन करणारा अभंग घ्यावा. मग मध्यानं काय घ्यावं? गाणे. मध्यानं देखील अभंग घ्यावं. पण तीन प्रकारचे कीर्तनकार हे बांधलेले असते. कशाला? दोरीला का? अलेखित नियमाने हे तीन कीर्तनकार बांधलेले आहेत आणि त्याच दंडाला अनुसरून घेण्याचा योग अभंग. विठ्ठल.
मी नेहमी सांगत असतो, साथ संगत हा कीर्तनाचा प्राण असतो. का या ठिकाणी कीर्तनासाठी श्रोते लागतात, वक्ता लागतो, गुणीजन महाराज मंडळी लागतात. का नुसता वक्ता असून चालत नाही, नुसते श्रोते असून चालत नाही आणि नुसते गायक वादकही असून चालत नाही. का या सर्वांचा एकोप्याने जो कार्यक्रमाला रंग भरतो त्याच्यासाठी कार्यक्रम करत असताना प्रत्येकाचं कर्तव्य असतं बाबा. का आता या ठिकाणी मी सेवेला उभा राहिलो, निवडलेला अभंग सोडून न देता अभंग सोडवणं माझं कर्तव्य आहे, म्हणजे वक्त्याचं कर्तव्य असतं. मृदंगाचार्य महाराजाचं काय कर्तव्य असतं? चाटा थापा देणं, योग्य वेळेला चाट आणि थाप देणं कोणाचं कर्तव्य असतं?
मृदंगाचार्य.
मृदंगाचार्य महाराजाचं. आमच्या गायनाचार्य महाराज मंडळीचं काय कर्तव्य असतं?
प्रमाण.
योग्य वेळेला योग्य आणि ते अचूक प्रमाण देणं कोणाचं कर्तव्य असतं?
गायनाचार्य.
कोणाचं असतं? पण मर्यादा काय? अचूक. नाही तर बऱ्याच वेळेस असं पाहायला भेटतं, विषय राहतो इथं आणि प्रमाण राहतं मेकरला, बरोबर आहे? पण अचूक प्रमाण देणं कोणाचं कर्तव्य आहे? गायक मंडळीचं. मग मला सांगा, माझंही कर्तव्य आहे, मृदंगाचार्य महाराजांचंही कर्तव्य आहे, गायक महाराज मंडळीचेही कर्तव्य आहे. आता सिस्टीमवाल्या दादाचं काय कर्तव्य असतं?
आवाज.
कुठे गेले ते? उभं राहा, उभं राहा. वा, त्यांचं कर्तव्य तर टाळीवर. त्यांचं कर्तव्य काय असतं? ज्यावेळेस महाराज गायला लागले आणि महाराज जर गायक असेल तर काय करायचं? आवाज कमी करायचा का? त्यावेळेस थोडा विको देणं हे त्यांचं कर्तव्य आहे, बरोबर आहे? मग मला मला सांगा, आपल्या सगळ्यांचं जर कर्तव्य असेल तर तुमचं देखील काहीतरी कर्तव्य असेल. मग काय तुमचं कर्तव्य? झोप घेणं, जांभळ्या देणं. हा, अरे ज्या अर्थी आमच्या सगळ्यांचं कर्तव्य ठरलेलं आहे त्या अर्थी तुमचं देखील काही कर्तव्य. काय? करटाळी बोला मुखी नाम, करटाळी बोला मुखी नाम, लागोन या पाया, अरे विनवितो तुम्हाला, करटाळी बोला मुखी नाम. मग तुमचं कर्तव्य काय? माझं कर्तव्य झालं, महाराजांचं कर्तव्य झालं, गायनाचार्य महाराज मंडळीचं कर्तव्य झालं, आता तुमचं कर्तव्य झालं. आपण एक तास, आता एक तास राहिलेला आहे, एक तास आपण सगळ्यांनी आपण आपलं कर्तव्य जर प्रामाणिकपणे पार पाडलं तर नक्कीच आपल्याला कीर्तन सेवेला आनंद येईल. विठ्ठल हरिभक्त पारायण गुरुवर्य ज्यांच्या मुखातून तुम्ही श्री रामकथा श्रवण करत सतीजी महाराज डोईफोडे महाराजांच्या माध्यमातून या ठिकाणी येण्याचा योग आला. काय असतं महाराज? बघा, प्रवासाचा आनंद कधी असतो?
रस्ता चांगला आहे, गाडी नवीन आहे आणि ड्रायव्हर पिईल आहे, त्याच प्रवासाचा आनंद येईल का? रस्ताही चांगला असावा, गाडीही चांगली असावी आणि ड्रायव्हरही चांगला असावा. तसं सप्त्याचा मार्गदर्शक हा चांगला असावा. का आता बऱ्याच हल्लीच्या आता जगन महाराज असं होते काही काही भागात. आता या गावात मला आनंद वाटला, आमचे रामदास बुवा असतील, हनुमंत बाबा असतील, बायबासे बाबा असतील, सगळे परमार्थातील पिकलेले मंडळी नियोजन करतात. नाही तर गावगाव असे पाहायला भेटतात. सप्त्या नियोजन, सप्त्याचं नियोजन कोण करतं? ज्याच्या गळ्यात माळ नाही, ज्याला सोमवार माहित नाही, ज्याला एकादशी माहित नाही, ज्याला पंढरपूर महाराष्ट्रात आहे का पाकिस्तानमध्ये हे माहित नाही, ज्याला वारी माहित नाही, ज्याला काकडा माहित नाही, असे लोक सप्त्याचं नियोजन करतात आणि म्हणतात मी सांगतो तो महाराज लावा लावा, तो का कांदा आहे का लावायला? या ठिकाणी काय, ज्याप्रमाणे ड्रायव्हर जर चांगला आहे अपघाताची भीती नाही, त्याप्रमाणे कार्यक्रमाचे मार्गदर्शक जर चांगले असेल तर आनंद आल्याशिवाय राहणार नाही. विठ्ठल. म्हणून सेवेला सर्व ज्येष्ठ श्रेष्ठ मंडळी त्यांची मृदंगावरती साथ आहे, थाप आहे, गोड त्यांचा स्वभाव आहे. काल त्यांची गोड तुम्ही सेवा ऐकली. महाराष्ट्रातील सुप्रसिद्ध कीर्तनकार मृदंगाचार्य मृदंग सम्राट निवृत्ती महाराज त्यांच्याकरता एकदा टाळी वाजवा. गोड महाराजांनी चाल गायली. शुभम महाराज त्यांना ज्यांना साथ केली, जगन महाराज, आमचे पवन महाराज, या तिघांकरता एकदा टाळी वाजवा. आणि इथून एक तास आम्हाला जे रंजवणार आहे, आम्ही कसं रंजायचं हे ते ठरवणार आहे, एकदा त्यांच्याकरता टाळी वाजवा. का महाराज जेवण नसलं तर चालतं पण साऊंड सिस्टीम पाहिजे का? अहो आम्ही दहा दहा पंधरा पंधरा वर्ष क्षेत्राच्या ठिकाणी राहून अध्ययन करायचं आणि ज्या वेळेस ते अध्ययन, तो अभ्यास, ते शास्त्र तुमच्या समोर जर प्रगट करताना आम्हाला जर याची अडचण येत असेल ना तर कुठंतरी वाटतं आपण काय पाप केलं. पण आज मला वाटतं ती उणीव आपल्याला कधीच भासणार नाही. का? कारण दादा गोड ऑपरेटिंग करतात. दादा मला वाटतं तुम्ही जर असाच आवाज ठेवला शेवटपर्यंत तर कीर्तन झाल्याच्या नंतर माझं पाकिट तुम्हाला देतो, फक्त त्याच्यातले पैसे काढून देतो. वा, मी सिस्टीमवाल्यांची खूप वर्णन करतो महाराज. काय झालं, एका ठिकाणी असंच कीर्तन होतं, मी सिस्टीमवाल्याचं एवढं वर्णन केलं, एवढं वर्णन केलं, तो एवढा प्रसन्न झाला, एवढा प्रसन्न झाला. कीर्तन झाल्या झाल्या माझ्याजवळ आला, माझ्या पाया पडला आणि माझ्या चरणावर पाचशे रुपयाची नोट ठेवली. आता हे किती ठेवतात काय माहिती कीर्तन झालं, बरोबर आहे? म्हणून त्यांनाही धन्यवाद. आणि काय असतं, आयोजक, नियोजक, संयोजक या सर्वांच्या एकत्रित करणाने कीर्तनाला हे सौंदर्य लाभत असतं. माता वर्ग, पुरुष वर्ग, तरुण मंडळी. का महाराज, मला तरी वाटतं महाराष्ट्रातील संप्रदाय केवळ महिला मंडळीमुळे जिवंत आहे. का बघा, कोणत्याही क्षेत्रामध्ये महिला पुढे आहे. बाबा, पारायणालाही महिला पुढे आहे, कथेलाही महिला पुढे आहे, हरिपाठालाही महिला पुढे आहे, कीर्तनालाही महिला. एका घराचे दोन घर करायला काय, प्रत्येक ठिकाणी महिला पुढे आहे. आणि कीर्तनामध्ये सर्वात महत्वाचं म्हणजे तरुण मंडळी. एकदा सर्व तरुण मंडळी करता टाळी वाजवा. का मी तरी म्हणतो कीर्तन हे बाबा फक्त तरुणांकरताच असावं. का? कारण एक मर्यादा आहे, साठच्या पुढचे जे साठच्या पुढचे आहे त्यांनी किती कीर्तन ऐकले तरी ते सुधरत नाही आणि किती तमाशे पाहिले तरी बिघडत नाही. हा, एक सुधारण्याचं किंवा बिघडण्याचं एक वय असतं, एक टर्निंग पॉइंट असतो. का आपलं बालपण संस्काराने शोभावं, तरुणपण कीर्तनाने शोभावं आणि म्हातारपण भजनाने शोभावं. विठ्ठल.